नामपूर येथील हिंदू स्मशानभूमीत गेल्या अनेक दिवसांपासून मृतदेहावर अंत्यसंस्कार निमित्ताने राखेसह अस्थी गायब केल्या जात असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. हिंदू रूढी परंपरेनुसार अग्नी संस्कारानंतर तिसऱ्या दिवशी राख आणि अस्थी जमा करून त्याचे विधिवत विसर्जन केले जाते. मात्र अस्थी व राख जमा करण्यासाठी गेलेल्या नातेवाईकांना अंत्यसंस्कार केलेल्या जागेवर काहीही आढळून आले नाही. सदर प्रकरणी नातेवाईकांनी आरोप करत सांगितलं की हा प्रकार केवळ चोरीचा आहे की अघोरीचा याबाबत अजूनही अस्पष्टता नाही. स्मशानभूमीत टवाळखोर व नशेखोर करणाऱ्या चा वावर मोठ्या प्रमाणात आहे. तसेच कुणालाही हटकले तर दादागिरी करतात असा आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मृत व्यक्ती देखील येथे सुरक्षित नाही अशी भावना नागरिकांमध्ये होत आहे. याआधी अशा घटना घडल्या असून ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, तसेच स्मशानभूमीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे व तसेच संरक्षक भिंत उभारावी, नशेखोरी व अघोरी प्रकारांना आळा घालावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.
नामपूर स्मशानभूमी इथे अंतिम संस्कारासाठी आलेल्या सर्व दुःखित कुटुंबियांना इथे एक वेगळाच अनुभव येतो. अंत्यविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असतो. या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी जेव्हा ते पीडित कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित असतं, त्या ठिकाणी ज्या अस्थी व राख असते ही त्या ठिकाणी राहतच नाही, ती चोरीला गेलेली असते. आणि त्या चोरीला का जाते, तर त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माप्रमाणे ज्या व्यक्तीवर अंतिम संस्कार होतात त्याच्या <clears throat> शरीरावर, त्या डेड बॉडीवर काही सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने असतात. हे चोरण्याच्या उद्दिष्टाने ही राख चोरीला जाते असा अंदाज आहे. आणि ह्या ठिकाणी बरेचसे टवाळखोर मुलं रात्री व दिवसा इथं बसलेले असतात, तर त्या व्यक्तींभोवती ही संशयाची सुई फिरते. या गोष्टीची दाद कोणाकडे मागावी? ग्रामपंचायतकडे मागावी, पोलीस प्रशासनाकडे मागावी, नामपूर ग्रामस्थांकडे मागावी. दुःखित कुटुंब त्यावेळी दुःखाच्या याच्यात असतं, त्याच्यामुळे ते लोक कुठल्याही कारवाई करत नाही किंवा कुठल्याही गोष्टींना फेस होत नाही. कोणाला बोलावं, कोणाकडे जावं, त्यांच्या जिथं त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर असतो. तर या गोष्टीकडे ग्रामपंचायत, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं आणि <clears throat> इथून पुढे होणाऱ्या ज्या अंत्यविधी आहेत या सुरक्षित व्हाव्या अशी विनंती पोलीस प्रशासनाला व ग्रामपंचायतीला करतो.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नामपूर.